नमस्कार शेतकरी बांधवांनो, काय चाललंय हे कापूस बाजारात? कधी भाव वर जातो तर कधी एकदम खाली येतो. हा जो काही खेळ चाललाय ना, तो आपल्या सगळ्यांची झोप उडवतोय, नाही का? पण थांबा, आज आपण या सगळ्या गोंधळामागचं खरं कारण काय आहे ते अगदी सोप्या शब्दात समजून घेणार आहोत.
पण पुढे जाण्याआधी एक छोटीशी विनंती. जर तुम्हाला अशीच अचूक आणि महत्त्वाची माहिती नेहमी मिळत राहावी असं वाटत असेल, तर आपल्या Krishi Saathi चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला, आता सरळ मुद्द्यावर येऊया.
तर मग मूळ प्रश्न तोच राहतो की असं होतंय तरी का? बाजारात एवढी अस्थिरता का आहे? ह्याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला बाजारातल्या प्रत्येक घडामोडीचा बारकाईने विचार करावा लागेल.
सध्याची परिस्थिती काय आहे? तर देशभरात कापसाचा सरासरी भाव हा साधारणपणे 8,000 रुपयांच्या आसपास फिरतोय. हा 8,000चा आकडा नीट लक्षात ठेवा, कारण याच आकड्याभोवती सगळं गणित फिरत आहे.
पण ही झाली सरासरीची गोष्ट. आपल्या स्थानिक बाजारात, उदाहरणार्थ मानवतसारख्या ठिकाणी चित्र थोडं वेगळं आहे. तिथे भाव कधी 7,700वर येतो तर कधी 8,150वर पोचतो. हाच तो चढ उतार आहे जो आपल्याला बेचैन करतो. पण हे असं का घडतंय?
याचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला थोडं मागे जावं लागेल, थेट जानेवारी महिन्यात, कारण या सगळ्या गोंधळाची मुळं तिथेच आहेत. आजच्या परिस्थितीचा पाया तिथेच रचला गेलाय. आता बघा, झालं काय? 31 डिसेंबरला कापूस आयातीवरची शुल्कमाफी संपली आणि 1 जानेवारीपासून शुल्क परत लागलं. याचा थेट परिणाम झाला आपल्या बाजारावर. एक सकारात्मक वातावरण तयार झालं आणि 13 जानेवारीपर्यंत भाव 8,000 रुपयांच्या वर गेले. सगळं एकदम मस्त चाललं होतं, पण मग 15 जानेवारीला CCI म्हणजे भारतीय कापूस महामंडळाने कापूस विकायला काढण्याची घोषणा केली आणि 19 तारखेपासून विक्री सुरूही केली. आणि बरोबर इथूनच बाजाराने एक वेगळं वळण घेतलं.
मग इथे एक सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहतो. भाव इतके छान वाढत होते, मग ते अचानक थांबले का? म्हणजे ते 8.5 किंवा 9 हजारांपर्यंत का नाही गेले?
याचं एक आणि एकच महत्त्वाचं कारण आहे CCI. हो, भारतीय कापूस महामंडळाच्या एका निर्णयाने वाढत्या भावांना ब्रेक लावला. चला तर मग ही CCI नक्की आहे तरी काय आणि ती बाजाराला नियंत्रित कशी करते, हेच आता आपण समजून घेऊया.
CCI आहे ना, ती दोन खूप महत्त्वाच्या भूमिका बजावते. पहिली म्हणजे जेव्हा बाजारात भाव पडलेले असतात तेव्हा ती शेतकऱ्यांकडून हमी भावाने कापूस विकत घेते. आणि दुसरी भूमिका म्हणजे जेव्हा बाजारात भाव खूप जास्त वाढू लागतात तेव्हा ती आपल्याकडचा साठवलेला कापूस बाजारात विकायला काढते, जेणेकरून भाव नियंत्रणात राहतील. म्हणजे बघा, त्यांचा उद्देश बाजार पाडणं नाही, तर बाजारात एक संतुलन ठेवणं आहे.
आणि इथे हमीभाव म्हणजे MSP खूप महत्त्वाचा ठरतो. ही सरकारने दिलेली एक प्रकारची गॅरंटी आहे. कागदावर जरी हा भाव 6,620 ते 7,020 रुपये असला तरी CCIच्या खरेदीमुळे शेतकऱ्यांना मिळणारा दर हा प्रत्यक्षात 8,100 रुपयांच्या जवळ आहे. हे एक प्रकारचं सुरक्षा कवचच आहे की भाव याच्या खाली जाणार नाहीत. आता आपण येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, तो म्हणजे बाजारातल्या अफवा आणि त्यामागचं सत्य. कारण याच अफवांमुळे सगळ्यात जास्त गोंधळ आणि भीती निर्माण होते.
पहिली आणि सगळ्यात मोठी अफवा की CCI आपले विक्रीचे दर कमी करणार आहे. पण सत्य काय आहे? सत्य हे आहे की CCIने अशी कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. ही फक्त व्यापाऱ्यांमध्ये चाललेली चर्चा आहे. यावर अजिबात विश्वास ठेवू नका. सध्या तरी त्यांचे दर स्थिर आहेत.
आणि दुसरी अफवा की सरकार कापूस आयातीवरचं शुल्क काढणार आहे. हे खरं आहे की उद्योगांकडून तशी मागणी होती, पण नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पात सरकारने यात कोणताही बदल केलेला नाही. याचा सरळ सरळ अर्थ आहे की आयात शुल्क तसंच राहणार आहे.
बरं, मग आता हे सगळं चित्र तर स्पष्ट झालं, पण या परिस्थितीतून मार्ग कसा काढायचा? आपण शेतकऱ्यांनी पुढे काय करायला हवं? चला, आता थेट आपल्या फायद्याच्या गोष्टीवर येऊया.
आपल्या सगळ्यांच्या मनात हाच प्रश्न आहे, बरोबर? की या सगळ्या गोंधळात नेमका निर्णय काय घ्यायचा? कापूस विकायचा की थांबायचं?
तर मग काही गोष्टी आपण पक्क्या लक्षात ठेवूया. पहिलं, CCIच्या अधिकृत दरांवर सतत लक्ष ठेवा. दुसरं, MSPचं सुरक्षा कवच आपल्या पाठीशी आहे हे विसरू नका. तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं, बाजारातल्या कुठल्याही बातमीवर डोळे झाकून विश्वास ठेवू नका, आधी तिची खात्री करा. आणि चौथं म्हणजे सरकीचे भावसुद्धा वाढतायत, जे कापसाच्या भावाला आधार देत आहेत, याकडेही लक्ष ठेवा.
आणि शेवटी एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, बाजार हा नेहमीच अनिश्चित असतो. पण अशा काळात खरी आणि अचूक माहिती हाच आपला सगळ्यात मोठा आधार असतो. योग्य माहितीच्या जोरावरच आपण योग्य निर्णय घेऊ शकतो.
मला खात्री आहे की या माहितीमुळे बाजाराचं गणित समजायला तुम्हाला नक्कीच मदत झाली असेल. पुढच्या काळातही असंच अचूक विश्लेषण मिळवण्यासाठी Krishi Saathi सोबत जोडलेले राहा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.